उन्हाळा म्हटलं की पोटाला थंड आणि मनाला शांत करेल असं काहीतरी खाऊ किंवा पिऊ वाटतं. चला तर मग आज आपण बनवूया आंबा आइसक्रीम, तेही फक्त 3 घटक वापरून, ज्यात कोणतेही स्टार्च किंवा अनावश्यक गोष्टी नाही. रेसिपी करायला आणि लक्षात ठेवायलाही अगदी सोपी आहे. आंबा आइसक्रीम बनवण्यासाठी आपल्याला कोणतंही एक छोटं भांडं घ्यायचं आहे, वाटी किंवा फुलपात्र लागणार आहे. मी इथं 1 वाटी थंड क्रीम घेतलेला आहे. त्यात मी 1.5 कप आंब्याचा गर घातलेला आहे. क्रीम वापरण्यापूर्वी ती थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा. गर घालून झाला की आता अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क घाला. ह्याचं प्रमाण 1, 1.5 आणि अर्धा असं आहे, म्हणजे 1 कप क्रीम, 1.5 कप आंब्याचा गर आणि अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क. आता हे सर्व जिन्नस हँड मिक्सरच्या साहाय्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता आपण इथे थंड क्रीम वापरली आहे. थंड क्रीम वापरण्याचं कारण हेच की क्रीम छान फेटली जाते आणि आइसक्रीम छान मऊसूत असं होतं. आता इथे सुरुवातीला हँड मिक्सरचा स्पीड अगदी हळूवार ठेवला आहे. आपण हे आइसक्रीम जसं जसं फेटत जाऊ तसं तसं आपल्याला स्पीड हळूहळू वाढवायचा आहे. आंबा आइसक्रीम करताना शक्यतो हापूस किंवा केसर आंबा वापरा. या दोन्ही आंब्यांना नैसर्गिक गोडसरपणा आणि सुगंध असतो, त्यामुळे आपल्या आइसक्रीमलाही एक छान गोडसरपणा आणि सुगंध मिळतो. आता बाहेर जे आइसक्रीम मिळतं, शक्यतो आंबा आणि स्ट्रॉबेरी आइसक्रीम, त्यांना असा थोडा औषधासारखा वास असतो आणि चवही तशीच लागते. आपण हे जे घरगुती आइसक्रीम करतो त्याला तसा औषधासारखा वास किंवा चव अजिबात नसते. आपलं हे सगळं छान फेटून झालेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम घट्ट आणि स्मूथ आहे. आता आइसक्रीम करताना ह्याला खूप अतिही फेटायचं नाहीये, नाहीतर क्रीम फाटण्याची शक्यता असते किंवा आपलं आइसक्रीमही पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे योग्य प्रकारे फेटणं हे फार गरजेचं आहे. आता हे छान फेटून झालेलं मिश्रण आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी वरतून थोडं केशरचं पाणी आणि पिस्ता घातलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास घाला.
आता हे आइसक्रीम झाकण लावून फ्रीझरमध्ये कमीत कमी 8 तास किंवा रात्रभर सेट करायला ठेवायचं आहे. रात्रभर हे आइसक्रीम फ्रीजमध्ये छान सेट झालं आहे. वाह, किती सुरेख आणि छान दिसतंय बघा. बाहेरचे आइसक्रीम मिळतं त्यापेक्षा खूप छान बनतं हे आणि चव तर विचारूच नका, खूप अप्रतिम लागते. तर फक्त 3 घटक वापरून आणि अगदी कमी वेळेत ही घरच्या घरी आपली आइसक्रीम तयार आहे. ह्या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसह.